आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
जी सोळा ऑगस्टला जाणीव जागर यात्रा सुरू झालेली होती त्याचा समारोप आज होत आहे. एकशे पंच्याहत्तर गावांना जोडणारी ही जाणीव जागर यात्रा ज्याच्यामध्ये तुम्ही सगळे सहभागी झाले होतात त्याचा समारोप आज आहे. आणि एकशे पंच्याहत्तर गावांमध्ये फिरताना या जाणीव जागर यात्रेनिमित्त पण थोडक्यात सांगते की या आपल्या मतदारसंघामध्ये अनेक प्रश्न आहेत आणि हे आपले प्रश्न नाहीत तर ते आपले हक्क आहेत आणि हे हक्क सोडवण्यासाठी आपल्याला आपल्या शक्तीचा वापर केला पाहिजे. तो म्हणजे मतदानाचे अस्त्र जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे तो मतदानाचा अस्त्र वापरून आपण आपल्या समस्या सोडवल्या पाहिजेत. आणि याचं सगळं जाणीव आणि जागर करण्यासाठी तुमचा हक्कांचा जागर आणि शक्तीची जाणीव करून देण्यासाठी आम्ही प्रत्येक ठिकाणी गेलो. पण साहेब तुम्हाला मला सांगावं वाटतं की जेव्हा आम्ही तिथे गेलो प्रत्येक ठिकाणी कितीतरी अडचणी आम्हाला दिसल्या. प्रत्येक ठिकाणी रोजगाराच्या समस्या तर भयानक आहे. आमचा म्हणजे मधल्या पिरियडमध्ये गणपती झाले, गणपतीमध्ये आमची कुटुंब भरलेली होती, पण आता बघितलं तर सगळी कुटुंब ओस पडलेली आहे, घरांना कुलूप लागलेली आहेत, घरात एक नाही तर दोन माणसं, त्याच्यावरती माणसं नाहीयेत. आज आमच्या महिला भगिनी असतील, आमच्या माय माऊलींच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. का तर माझ्या मुलाची मला वर्ष वर्ष वाट बघायला लागते. माझा मुलगा वर्षांनी येणार, गणपतीला दोन दिवस राहणारला, विसर्जनला आहे की नाही माहित नाही. एकाला मी घरात गेल्यावर विचारलं, दादा तुम्ही कधी जाणार आहात? तर म्हणाले, ताई मी तारीख सांगणार नाही, कारण तारीख सांगितली की माझी आई रडायला लागते, एवढं दुःख होतं मला. त्यामुळे आज मला नाईलाज असतो पुणे, मुंबई आणि गोवा राज्य गाठायला लागतं की मला नोकरी करावी लागते. त्यामुळे असंख्य अडचणी या मतदारसंघात रोजगाराच्या आहेत. आज महिला भगिनींच्या हाताला काम नाहीये. मी एका ठिकाणी गेले तर बऱ्याच महिला सुपारी सोलत होत्या. मी म्हटलं मी पण एक सुपारी सोलून बघते. आडाळ्यावर बसून त्या सुपारी सोलत होत्या. सुपारी सोलण्याचं काम इतकं कठीण आहे की त्याला हात त्याला कापू शकतात. मी म्हटलं ताई मी एक सोलली पण ते कठीण काम आहे, बोट सुद्धा बोटाचा तुकडा पडू शकतो अशी परिस्थिती आहे, तुम्ही कसं सोलता? तर त्या म्हणाल्या की मी दिवसाला अठरा किलो सुपाऱ्या सोलते, म्हणजे किती कठीण काम आहे. मी त्या ताईंचे हात बघितले आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं अक्षरशः की त्यांच्या हाताला एकही जागा राहिली नव्हती की जिथे ते कापलं नव्हतं. अतिशय असंवेदनशील असा तो हात झालेला होता. त्यामुळे आमच्या महिलांकडे टॅलेंट असतानाही काहीही काम करावं लागतं, जे पैसे कमवण्यासाठी आपल्या मुलाबाळांसाठी हे करावं लागतं. हे अतिशय वाईट दारुण अवस्था आमच्या महिलांमध्ये आहे, त्यामुळे आमच्या महिला अतिशय दुःखी आहेत. आमच्या आडाळी एम I D C मध्ये रोजगार आलेला नाहीये, ही पण एक भयानक अवस्था आहे. दुसरी समस्या जाणवली ती म्हणजे हॉस्पिटलची. आज इथे हॉस्पिटल नाही, हक्काचं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल कित्येक वर्ष उद्घाटन करून अजून उभं राहिलेलं नाहीये. त्यामुळे आमच्या सगळ्या मुलांना बांबुळी गाठावं लागतं, गोवा राज्य गाठावं लागतं. आमचे एक मध्यंतरी मला डेगव्यामध्ये आमचे एक शेतकरी भेटले, ते पाच राज्य फिरून आले, देश फिरून आलेले. ते म्हणाले आता मला माझ्या गावाकडे शेती करायची म्हणून मी आलोय, पण मी जेव्हा बघतो की आमची मुलं एखाद्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी ॲम्ब्युलन्समधून महाराष्ट्र राज्य बॉर्डर क्रॉस करतात, तेव्हा आमची आम्हाला लाज वाटते की आम्ही या कोकणात राहतो, आम्हाला इथे ह्या व्यवस्था मिळत नाहीयेत, ह्या व्यवस्था आम्हाला कोण पुरवणार, ह्याची जबाबदारी कोणाची आहे? ही लोकप्रतिनिधींची आहे, पण आज अजून त्याच्यावरती कोणतंही काम झालेलं नाहीये. आंबोलीमध्ये मेणबत्तीच्या प्रकाशात डिलिव्हरी केलेले पेशंट आम्ही पाहिले, कितीतरी मळा मळेवाड, तसंच इथे बऱ्याच ठिकाणी आम्ही बघितलं की अतिशय आरोग्याचे उपकेंद्र वाईट आहे, तिथे आरोग्याच्या सुविधा नाहीयेत, डॉक्टर नाहीयेत, यंत्रणा नाहीयेत. त्यामुळे याची जबाबदारी कोण घेणार हा प्रश्न मोठा आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न तर अजून भयानक आहे, हमी भाव नाहीये. कालच आंदोलनाला आम्ही गेलेलो, अनेक शेतकरी रस्त्यावर बसलेले आहेत. काजू उत्पादनाला हमी भाव नाहीये, आंब्याला हमी भाव नाहीये, हमी भाव कोण देणार? आज आदरणीय पवार साहेब असताना स्वामीनाथन आयोग होतं, खर्चाच्या दीडपट रक्कम ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे असं आमच्या साहेबांचं म्हणणं होतं, पण ते मिळालेलं नाहीये. हे स्वामीनाथन आयोग रद्द केलेला आहे. बाहेरचा आफ्रि आफ्रिकाचा टांझानियाचा काजू येतो, तो अतिशय स्वस्त दरात येतो, कारण आयात शुल्क वाढ कमी केलं या सरकारने. आयात शुल्क वाढवण्याची जबाबदारी या सरकारची आहे, पण अजून सरकारला जाग येत नाहीये. त्यामुळे आपल्याला याच्यावर पण शेतकऱ्यांचे मोठे प्रश्न आहेत. आणि जे पिकवतात त्याच्यात जंगली जनावर आहेत, ते आहे ते खाऊन टाकतात. गवेरेडे रस्त्या रस्त्यावर फिरतात, रस्त्याच्या कडेला मरून पडलेले बघितले आहेत. मागे तर इथे दवाखान्यात गवारडा एक शिरलेला होता. त्यामुळे गवारडा हा आमचे बिबटे असतील हे पण घराघरात येत आहेत. त्यामुळे खूप शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दोडामार्गमध्ये जंगली हत्तींचा प्रश्न आहे, बरेच प्रश्न आहेत. आमचा रेल्वे टर्मिनसचा प्रश्न एक खूप मोठा आहे. टर्मिनस झालं पाहिजे. कोरोनाच्या पूर्वी चौदा गाड्या थांबायच्या, पण आता पाच गाड्या थांबतायत. ह्या गाड्या सुरू करण्याची जबाबदारी कोणाची? रेल्वे थांबल्या पाहिजे, त्याशिवाय आमच्या या कनेक्टिव्हिटी सुरक्षित होणार नाही आणि सुधारणार नाही. त्या स्ट्रॉंग करणं गरजेचं आहे. आपल्याकडे समुद्र किनारा आहे, आपल्याकडे मोपा एअरपोर्ट असेल, चिपी एअरपोर्ट आहे, आपल्याकडे रेल्वे स्टेशन आहे, पण या कनेक्टिव्हिटी स्ट्रॉंग झाल्याशिवाय पर्यटन व्यवस्था सुधारणार नाही. पर्यटनासाठी आपली काय पॉलिसी डेव्हलप आहे मला सांगा. जेव्हा आपला पर्यटक जेव्हा समुद्रकिनारी फिरायला जातो, त्याला मक्याचं कणीस नितार वडापावाच्या व्यतिरिक्त काय देतो आपण? वेळाघरचा बघा, जो वेळागरचा फाईव्ह स्टार हॉटेलचा प्रश्न आहे तो अजून तसाच आहे, कारण त्यांना खायचंय तर ऊस खायचा पण मुळासकट खायचा, शेतकऱ्यांना मारून खायचा, ही वृत्ती आहे ना ती घातक आहे. त्यामुळे सगळ्यांनी जागा व्हायचंय आणि हे सगळे जागे झालेले आहेत. प्रत्येक ठिकाणी गेल्यावर प्रत्येकाने सांगितलंय की आम्हाला बदल करायचा आणि आम्हाला हे सरकार नको आहे. महाविकास आघाडीचं सरकार हे सर्वसामान्यांसाठी होतं, शेतकऱ्यांसाठी होतं. त्यामुळे असे अनेक प्रश्न, रस्ते, पाणी, वीज तर पाचवीलाच पुजलेले आहेत. त्याच्यासाठी जरा बिचारे आमचे कोकणवासीय आहे ते एक्सेप्ट करून चालले चालले म्हणतात आहे, त्याच्यात आम्ही समाधानी मानणारा कोकणी माणूस आहे, आमचा भोळा भाबडा माणूस आहे. जसं म्हणतो आमचा भोळा भाबडा कोकणी माणूस शहाळ्यासारखा गोड असतो आतमध्ये, जसं पण साधी भाडवी माणसं असूनही आज त्यांचा गैरफायदा घेतला जात आहे. आमच्या शिक्षणातल्या मुलांचा तर अतिशय वाईट प्रश्न आहे. आमची मुलं मेरिटमध्ये नंबर वन येतात. महाराष्ट्रात दहावी आणि बारावीची मुलं ही सिंधुदुर्गातली असतात, याचा मला अभिमान आहे. पण आज त्यांना रोजगार तर नाहीच आहे. पण आज आमची मुलं जेव्हा आम्ही जाणीव जागर यात्रा घेऊन गावागावामध्ये गेलो, आमची लहान लहान मुलं शाळेतनं बाहेर आली निवेदन घेऊन की ताई आम्हाला कम्प्युटर हवा, आमचे कम्प्युटर बंद पडलेत, आमच्याकडे डिजिटल क्लासरूम हवा, आम्हाला टॉयलेट नाहीये, वॉशरूम नाहीये, ह्या प्रश्न घेऊन मुलं रस्त्यावर येत आहेत. याच्यासारखी वाईट अवस्था नाहीये. इथलं शाळा त्या दिवशी छप्पर पडलं, मुलाने दुर्दैवाने कुठल्या मुलाला काही झालं नाहीये. त्यामुळे अशा अनेक गोष्टी या मतदारसंघामध्ये. एका शाळेमध्ये तर काही शिक्षकांनी सांगितलं आम्हाला शाळेला कलर करायचा होता, पण पालकांकडनं पैसे किती वेळा मागणार. शेवटी मुलांनी राख्या बनवल्या, त्या राख्या विकल्या आणि त्याच्यानंतर ते पैसे मिळाले, त्याच्यातनं रंगरंगोटी केली. ही परिस्थिती आज सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे प्रचंड नाराजी आज जनतेमध्ये आहे, महिला भगिनीमध्ये आहे, आमच्या माय माऊलीमध्ये, भावांमध्ये आहे. आणि आज पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आपण सगळे साजरा करतो मोठ्या उत्साहामध्ये, पण आमची माणसं मात्र सगळी जनता ही रस्त्यावर आंदोलनाला बसलेली असते, याच्यासारखं दुर्दैव नाही. आणि हा अतिशय काळा दिवस मला वाटतं की आपल्या सगळ्या आयुष्यात की सगळ्यांना आंदोलन करावं लागतात, हे खूप वाईट आहे. खरं तर आमच्या कोकणचा माणूस हा अतिशय सुसंस्कृत आहे. आमच्या हे बॅरिस्टर नाथ पै यांची ही जन्मभूमी आहे, प्राध्यापक मधु दंडवते यांची ही कर्मभूमी आहे, बापूसाहेब महाराज, आमचे जनरल जगन्नाथराव भोसले, प्रतापराव भोसले हे अशी मोठी मान्यवर मंडळी, सुरेशजी प्रभूसाहेब अशी ही मोठी मोठी मंडळी ज्यांनी या जनतेवर अपार प्रेम केलं, नेत्यांना पण त्यांनी प्रेम दिलं, पण अशी ही मंडळी ते होऊन गेली आणि त्यांनी या भागामध्ये काम केलं. पण आज काय केलं जातं सगळ्यांनी विचार करा. आज भावनिकतेचं राजकारण केलं गेलं, कोकणाच्या भोळ्या भाबड्या जनतेचा स्वभावाचा फायदा करून घेतला, गोड गोड बोलून आणि सगळ्या भावनिकतेचं राजकारण करून इलेक्शन लढवल्या गेल्या, पण विकास मात्र झाला नाही. आणि सगळ्यांना प्रत्येक ठिकाणी गावागावामध्ये सगळीकडे आर्थिक स्तरावर त्यांचा उंचवण्यासाठी काही प्रयत्न झाला नाही आणि मात्र या इलेक्शनला या आर्थिक स्तर उंचवला नाही त्याचा फायदा घेतला जातो, ही वस्तुस्थिती आहे. आज बाउन्सर प्रवृत्ती डोकं वर काढते, ही कुठेतरी ठेचली पाहिजे असं आमच्या महिला भगिनींचं, माता भगिनींचं, युवकांचं मत आहे. कारण आमचा तरुण हा वाया गेला नाही पाहिजे, तो जगला पाहिजे आणि आपला महाराष्ट्र तरच घडणार आहे, कोकण घडणार आहे, ही आमच्या सर्वांची वस्तुस्थिती आहे. खरं तर आज आम्ही या जाणीव जागर यात्रेनिमित्त हे सगळं पाहिलं आणि हे दृश्य अतिशय वेदनादायी होतं. अनेक वेळा रडायला लाग रडू आलं आमच्या महिला भगिनींचे अश्रू बघून, आमच्या माय माऊली भावांचे अश्रू बघून खूप वाईट वाटलं. पण आज सगळ्यांनी ठरवलेलं आहे, ते म्हणाले यावेळेला आम्ही आता आमचं अमूल्य मत म्हणजे आम्हाला ही शक्तीची जाणीव झालेली आहे आणि आमचं अमूल्य मत त्याचं कोणतंही मूल्य न करता आम्ही ते देणार आहोत, हे सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आज शिवस्वराज्य यात्रेनिमित्त आदरणीय जयंत पाटील साहेब आलेत. जयंत पाटील साहेब आपल्याला माहिती आहे त्यांची ख्याती कशी आहे, एक लोकनेते, अतिशय चांगलं कार्य त्यांचं आहे आणि आपल्या कार्यकर्त्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणारं नेतृत्व म्हणजे आदरणीय जयंत पाटील साहेब. आज माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या मुलीला आज समाजकारणात, राजकारणात काम करत असताना प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांची जी अतिशय मोठ्या पदावर ते आहेत, मोठी व्यक्तिमत्व आहेत, पण अतिशय खंबीरपणे एकनिष्ठ कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहतात खरंच. आणि आज आमचे अमोलजी कोल्हे साहेब इथे आलेत. छत्रपती शिवरायांचा इतिहासात प्रत्येक घराघरात पोहोचवण्याचं काम ज्यांच्या माध्यमातून झालं ते इथे आले, ते आपलं भाग्य आहे. आणि हे दोन्ही नेते मंडळी आज इथे आलेत आणि आज आपल्याला त्यांचं मार्गदर्शन होणार आहे, त्यामुळे मी जास्त वेळ तुमचा सगळ्यांचा घेणार नाही. आदरणीय आदरणीय प्रवीण भाई आणि सुरेश भाई हे सातत्याने मला सगळीकडे मदत करत असतात, मला मार्गदर्शन करत असतात, दिवस असू दे रात्र असू दे प्रत्येक ठिकाणी या जाणीव जागर यात्रेमध्ये पण ते सहभागी झाले होते, त्यामुळे मी त्यांचंही या व्यासपीठावर आभार मानते. आणि मला एक अजून एक सांगायचं की आमचा एक हरहुन्नरी कार्यकर्ता राकेश नेवगी याचं या जाणीव जागर यात्रेच्या दरम्यान ती चालू होती, पण त्याचं दुःखद निधन झालं, त्यामुळे अतिशय एक वाईट घटना आमच्या परिवारामध्ये ही घडलेली आहे, त्यामुळे अतिशय दुःख होत आहे. इथेच त्यांचं दुकान होतं, त्यामुळे आज मी या व्यासपीठावरनं तेही सांगते की राकेशजी नेवगी यांच्या कुटुंबाच्या पाठीशी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही खंबीरपणे उभी राहणार असं मी विश्वासाने सांगते. आज नवरात्र उत्सव सगळीकडे चालू आहे, देवीचा जागर करतो आपण, स्त्री शक्तीला सलाम करतो, त्यामुळे आज महिला भगिनी आमच्या मोठ्या संख्येने माय माऊली आहेत, त्यांनी ठरवलेलं आहे, कारण आता संकट कशावर आलंय, आपल्या कुटुंबावर आलेलं आहे, आपल्या घरावर आलेलं आहे, आपल्या कोकणावर आलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला पदर खोचून कामाला लागलेला आहात असं तुम्ही सांगितलंय, पण आता ते पदर खोचून, कारण आपल्या महिला जेव्हा कोण काय बोललं की रडू येतं लगेच आम्हाला, पण जेव्हा कुटुंबावर संकट असतं तेव्हा पदर खोचून ही ती महिला पुढे असते. ती म्हणजे आमची रणरागिणी, आमची सावित्री, आमची अहिल्या, आमची जिजाऊ आणि ह्या तुम्ही सगळे आहात. आणि आज मी पदर खोचलेला आहे आणि तुम्ही पण सगळ्या पदर खोचून तयार आहात. आहात की नाही? हात वर करा सगळ्या. धन्यवाद. तर तुमचे सर्वांचे मी इथे आभार मानते. खरंच खूप मोठ्या संख्येने आपण आलात. बसायची जागा थोडी कमी पडली, दिलगिरी व्यक्त करते. व्यापाऱ्यांना जर थोडा त्रास झाला असेल तर त्याबद्दलही दिलगिरी व्यक्त करते. आणि आमचे विर्डीपासून सगळी भागातनं खवणे, केळूस, मांगेली, लांब लांब वरनं जिथे यायला साहेब दोन दोन तास लागतात, सव्वाशे किलोमीटर लांबीचा मतदारसंघ आहे आणि याच्यामध्ये सगळेजण म्हणजे असं एकाच ठिकाणावर नाही, प्रत्येक गावातनं आलेले आहेत. जे यात्रेमध्ये सहभागी झालेले होते त्यांनी या शिवस्वराज्य यात्रेला आशीर्वाद दिलेला आहे. आणि आजची ही यात्रा आणि आजचं हे भव्य व्यासपीठ, आमचे नेते मंडळी आलेले आहेत आणि आमच्या कलाकारांनी इथे ऍक्ट केला तो अतिशय भावनिक होता, एकदम हृदयाला स्पर्श करून गेला आणि याचा बोध सर्वांनी घेतलाच असेल. तर आज मी पुन्हा एकदा माझं हे लांबलेलं प्रास्ताविक थांबवते, जास्त वेळ घेत नाही. तुमचे सर्वांचे आभार मानते आणि सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते आणि थांबते. काही राहिलं असेल तर दिलगिरी व्यक्त करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.